आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, नवी शेमळी येथील नागरिकांची मागणी. डोंगराडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील चिमुरडीवर अत्याचार करून तिला ठार मारणाऱ्या नराधमाला त्वरित फाशी देण्यात यावी, अशी मागणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली असून तशा आशयाचे निवेदन सटाणा पोलीस स्टेशनला नवी शेमळी ग्रामस्थांकडून देण्यात आले. यावेळी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक काळू दौलत जाधव, आशुतोष अशोक पवार, तुषार रमेश रौंदळ, विलास दादाजी जाधव, रोशन शिवाजी वाघ, राकेश मधुकर पाटील, महेंद्र चिंदा पाटील, जितेंद्र नानाभाऊ वाघ, केदा शिवाजी जाधव, मनोहर एकनाथ बोरकर, गणेश दादाजी पाटील, समाधान केवळ जाधव आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.